वन टू आणि थ्री फोल्ड अशी थ्री फोल्डची चटई आहे. खूप मोठी आहे, लांबीला रुंदीला दोन्ही साईजने मोठी आहे.
फोल्डिंग आहे.
ही कितीला मिळणार मला फायनल?
एक येते ही साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशेला फायनल देणार.
हां साडेतीनशे.
चला बघितलं, पाचशे रुपयाला सांगणार पण साडेतीनशेला देणार.
हां बार्गेनिंग होणार.
वाव, हा सुंदर आहे. काय कार्पेटची किंमत आहे?
साडेतीनशे रुपयाला मॅडम.
साडेतीनशे रुपयाला आहे हे. वाव, किती स्वस्त आहे, आपण बघू शकतो. हे ऑनलाईन तुम्हाला हजार पर्यंत जातं, पण हे तुम्ही इथे साडेतीनशे रुपयाला घेऊ शकतात. वा वा वा, किती सुंदर आहे, आपण बघू. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, जर तुम्ही दादरमध्ये ना fridge cover, sofa cover, bed cover, bedsheet, Solapuri चादर, पडदे हे सगळं शोधताय तर मग आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला हेच सगळं एक्सप्लोअर करणार आहे. हे सगळं कुठे मिळतं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर पत्ता तुम्हाला आता मी सांगते. तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की सुविधाच्या लेनमधून, सुविधा जे कपड्यांचं दुकान आहे त्याच्या लेनमधून तुम्हाला सरळ सरळ यायचं आहे. टायटनपर्यंत आलात ना की थोडंसं पुढे आलात की पंचशील हे दुकान दिसेल. पंचशील दुकानाच्या समोर ना दाभोळकर चष्म्याचं दुकान आहे आणि त्याच्या अगदी बाहेर आणि पंचशीलच्या अगदी अपोजिट साईडला हे छोटंसं स्टॉल आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूयात. चला तर आता ओमकार आहे माझ्यासोबत, या शॉपचे ओनर. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप छान असे स्वस्त मस्त रेंजमध्ये तुमच्याकडे सगळ्या गोष्टी मिळतात, जसं की fridge cover, washing machine cover, sofa cover, dining table cover, याचबरोबर चटयाच्या वेगवेगळ्या प्रकार आहे तुमच्याकडे.
हां
चटईंचे, सतरंजीचं भरपूर सगळं मिळतं. काय काय आहे तुमच्याकडे आणि काय काय रेंजपासून सुरुवात होते सांगा.
बेडशीट आहे, चादर आहेत, नंतर मग आपले पाहुणे येतात ना त्यांच्यासाठी कार्पेट ही टाकायसाठी आहेत, नंतर कम्फर्ट, ब्लँकेट, असे सोफा कवर आहेत, चटई, चटईमध्ये खूप व्हरायटी आहेत, म्हणजे फोल्डिंग असे नवीन आले ते.
हम्म. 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 ओके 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 सो आपण सगळं बघूया. पण स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडे?
हां स्टार्टिंग चटईचे बोलला वन फिफ्टीपासून आहे, आणि अशी आपली नॉर्मल घेतली तर शंभर रुपयापासून, शंभर
हां, शंभर म्हणजे स्टार्टिंग प्राइस प्राइस शंभर बोलूया आपण. चला शंभर रुपयापासून काय काय तुमच्याकडे आपण बघूयात. तर आपण आता बघूयात शंभर रुपयाला त्यांच्याकडे एक चटई आहे.
शंभर रुपयामध्ये अशी व्हेरायटीमध्ये चटई
पण हे चटई हा ज्या तुमच्याकडे मी बघू शकते का एखादी काढून?
ओपन करा ना.
हो. तर ना चटईचा प्रॉब्लेम काय असतो, खाली खूप कचरा होतो चटई टाकल्यानंतर. हे ही घातली तर त्याच्यावर कचरा वगैरे पडतो खाली.
त्यात पण व्हेरायटी आहेत ना, कचरा नाही पडणार, पण थोडंफार तरी हे होतच ना.
सो अशा चटया तुम्हाला हव्या असतील ना तर चटया शंभर रुपयापासून आहेत आणि
ह्याच्यात व्हेरायटी पण आहे अजून
वेगवेगळ्या व्हरायटीचे तुम्हाला इथे चटया मिळतात.
चार व्हेरायटी येतात त्याच्यात.
चार व्हरायटी आहे, तर वेगवेगळ्या व्हरायटीच्या तुम्हाला चटई मिळतात. जर तुम्हाला थोड्या महाग हव्या असतील तर त्याचे प्रॉब्लेम्स नसतात, तुम्ही त्या खाली पसरू शकतात चटया.
हे बघा
काय प्रॉ काय प्राइस आहे याची?
काय प्राइस आहे ह्याची?
ही टू टू हंड्रेड नाही, दोनशे रुपये नाही.
टू हंड्रेड. याचा कचरा होणार नाही ना?
नाही अजिबात, ही गॅरंटी आहे ना.
वा, आणि आहे छान पण. हे बघा,
ह्याच्यात कलर आहेत, सहा कलर आहे ना ह्याच्यात.
सहा कलर आहेत ना. हे बघा, कलर पण आहेत सहा कलर आणि मस्त असा जाड कपडा आहे. मुळात उन्हाळ्यात झोपायला किती छान आहे ना ह्याच्यावर.
आणि साईज मध्ये एकदम मस्त साईज पण आहे त्यात.
ह्याच्यामध्ये साईज पण आहेत.
हा तीन साईज येतात ते.
चटई, हम्म चटईंचे विविध प्रकार तुम्हाला जर हवे असतील ना तर इथे तुम्हाला चटया वेगवेगळ्या प्रकारच्या मिळतात. आता आपण वेग अजून बघूयात कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटई आहेत. अजून कोणती चटई आहे? सगळ्यात मोठ्या साईजची चटई कोणती आहे बघू शकतो आपण?
एक असे फोल्डिंग सहा बाय नऊ,
एक त्यातली पण चटई. तर तुम्हाला सहा बाय नऊची सुद्धा चटई मिळणार आहे. आणि जर तुम्हाला घरात पाहुणे मंडळींसाठी, जर तुमच्या घरात पाहुणे मंडळी येणार असतील आणि तेव्हा त्यासाठी हवे असतील तर अशा चटया आहेत. आता लवकरच उन्हाळा सुरू होणार आहे.
ठीक आहे.
जरी आता तुम्ही बघू शकता किती ऊन आहे ना बाहेर. वाव, किती मोठी आहे चटई. आहा, चटईवर झो वन टू आणि थ्री फोल्ड अशी थ्री फोल्डची चटई आहे. खूप मोठी आहे, लांबीला रुंदीला दोन्ही साईजने मोठी आहे.
फोल्डिंग आहे.
छान आहे, घरात असंही वापरू शकता तुम्ही. काय प्राइस आहे याची?
हे फाय हंड्रेड नाही नाही कमी जास्त असे जसे घेणार त्याच्यावर.
फिक्स रेट आहे फाय हंड्रेड करणार का? पण तरी फायनल प्राइस मध्ये काय?
फायनल प्राइस घेतली नाही, याच्यात दोन येतात साईज, दोन क्वालिटी येतात त्याच्यात.
हा, हम्म ही कितीला मिळणार मला फायनल?
एक येते ही साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशेला फायनल देणार.
हा साडेतीनशे.
चला बघितलं, पाचशे रुपयाला सांगणार पण साडेतीनशेला देणार.
हा बार्गेनिंग होणार, कारण रोडचा धंदा आहे, रोडवर कोण बार्गेनिंग ही करत नाही त्या हिशोब.
हा हा हा, तर अजून सांगा काय काय.
अजून असे फोल्डिंग मध्ये येते की आपण बीचवर याच्यात जातो ना, त्याच्यात फोल्डिंग करून बसू शकता, ट्रॅव्हलिंग जायला चांगले.
हा, हम्म हम्म वाव, ट्रॅव्हलिंग साठी वगैरे खरंच खूप छान आहे. छोटीशी आहे, मस्त आहे.
हा ह्याच्यात पण साईज आहेत, ह्यात पण चार साईज येतात,
तुम्हाला ट्रेकिंगसाठी वगैरे जाताना सुद्धा तुम्ही ही घेऊन जाऊ शकता कुठे पण अंथरून थोडंसं रेस्ट करण्यासाठी किंवा तुमच्या बॅगेत सुद्धा मावणारी येते अशी छान छोटीशी आहे.
ह्यात पण तीन हे वन फिफ्टी दीडशे रुपये.
ह्याची काय प्राइस आहे? दीडशे रुपये. वाव,
ह्याच्यात साईज येतात, तीन साईज, चार साईज येतात त्याच्यात.
तीन. हा, ही जरा मोठी आहे का?
ही साईज आपली रेग्युलर चालते ना तशी, ही त्याच्यापेक्षा मोठी.
हम्म. सो ह्यात पण तीन फोल्ड आहेत का ह्या?
हा
हे बघा, छान अशा तीन फोल्डच्या, एक दोन तीन. वाव, खूप सुंदर चटई आहे तिथे आणि छान छान. त्याचबरोबर ना कार्पेट बघूया आपण, एक एक दोन कार्पेट सुद्धा आहेत, सोलापुरी चादरी सुद्धा आहेत, आपण ते पण बघूया.
यानंतर हे बेडशीट आहेत.
ह्या सगळ्या बेडशीट्स आहेत.
हा सिंगल बेडशीट, डबल बेडशीट, अजून बेड कव्हर लागतो ना ते पण आहेत, इलॅस्टिकच्या बेडशीट पण आहेत.
हम्म, ओके.
नंतर हे ब्लँकेट सतरंजी म्हणलं ते तर सोलापुरी चादर येतात.
तर आपण सतरंजी बघूयात का? ती हे बघूयात का? सोलापुरी चादरी आहेत का?
हा त्यात व्हेरायटी पण सोलापूरमध्ये पण चांगल्या व्हेरायटी आहेत.
जरा बघूयात आपण एक दोन पीस. सोलापुरी चादर मिळणार आहेत. बेडशीटचे विविध प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळतात. अशा सोलापुरी चादरी तुम्हाला मिळणार आहेत इथे. काय प्राइस आहे सोलापुरी चादरीची?
चारशे रुपयाला जोडी जोडी.
चारशे रुपयाला जोडी, म्हणजे दोनशेला एक. दोनशेला एक.
हा दोनशे.
हे बघा, सो सोलापुरी चादरी सुद्धा इथे आहेत विविध प्रकारच्या. याचबरोबर ना आता आपण कार्पेट बघूया एक.
कार्पेटमध्ये पण कलर भरपूर आहे ना.
वाव, हा सुंदर आहे. काय कार्पेटची किंमत आहे?
साडेतीनशे रुपयाला मॅडम.
साडेतीनशे रुपयाला आहे हे. वाव, किती स्वस्त आहे, आपण बघू शकतो. हे ऑनलाईन तुम्हाला हजार पर्यंत जातं, पण हे तुम्ही इथे साडेतीनशे रुपयाला घेऊ शकतात. वा वा वा, किती सुंदर आहे, आपण बघू. कार्पेट घेऊ शकता.
छोटी साईज पण आपण पूजाला यायला बसतो ना.
आणि हा बैठक म्हणतात, जेवताना वगैरे आपण घेऊ शकतो. हे कितीला ही?
हा, हे ऐंशी रुपयाला आहे, एटी रुपीज.
ऐंशी रुपये. वा, एटी रुपीज. म्हणजे कमीत कमी कितीला मिळेल हे मला?
कमीत कमीत करून नाही. याच्यात एक अजून एक क्वालिटी येते, हलकी येते, ती तुम्हाला साठ पन्नास रुपयेपर्यंत येते.
पन्नास साठ रुपयापर्यंत मिळून जाईल.
आणि त्याच्या काय धागे निघून जातात ते.
याचबरोबर बेडशीटची भरपूर व्हरायटी आहे.
कम्फर्ट आपण ते गोदडी टाईप वापरतो ना त्या.
हा कम्फर्ट आहे.
हा,
आणि ह्या बेडशीट कितीला आहेत?
ते डबल बेडशीट आहे, दोन पिलो.
कितीला आहे? कितीला हे?
ते तीनशे रुपयाला आहेत. दोन पिलो का एक बेडशीट आहे ना.
तीनशे रुपये. ओ, एवढी स्वस्त आणि मस्त, आणि मस्त बसेल सुद्धा ना ही बेडवर, छान चापून चोपून बसेल बेडवर.
हा,
ह्याच्यामध्ये किती कलर ऑप्शन आहेत आपण बघू शकतो.
दोनशे कलर येतात त्यात.
सगळ्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार, दोनशे कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर असे छान ब्लँकेट सुद्धा इथे अवेलेबल आहेत. आता आपण इथे जाऊया. थोडंसं खूप मोठं पण रस्त्यावर म्हणजे छोटंसं स्ट्रीटवर असलेलं हे दुकान आहे, पण खूप सुंदर त्यांच्याकडे व्हरायटी आहे. चटई सुद्धा खूप मोठमोठे आहेत. याचबरोबर आता आपण थोडं कव्हर्स बघूया, इथे कोणते कोणते कव्हर अवेलेबल आहेत. आपण आधी फ्रीज कव्हर बघूया. वा, हे फ्रीज कव्हर आहेत. हे कितीला आहे फ्रीज कव्हर?
हे सत्तर रुपयाला मॅडम.
सत्तर रुपयाला. आणि यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन मिळणार. किती डिझाईन आहेत? पन्नास एक दहा पंधरा डिझाईन आहेत तुमच्याकडे.
डिझाईन कमी दहा कमी.
बरं, कपड्यामध्ये पण येतो.
कपड्यामध्ये पण येतो यात. हा,
सो कपड्याचं जर तुम्हाला फ्रीज कव्हर हवं असेल ना, कपड्यामध्ये सुद्धा फ्रीज कव्हर कव्हर अवेलेबल आहे यांच्याकडे.
ह्या कपड्या
ओके, वाव, नाईस. हे कितीला आहे?
हे घेतले ना दीडशे रुपयाला, वन फिफ्टी.
दीडशे रुपयाला. आणि हे धुवून सुद्धा आपण वापरू शकतो ना परत, वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे ते.
पडदे बघा तुम्ही, पडदे सुद्धा खूप सुंदर सुंदर अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. हा कितीला आहे?
वन फिफ्टी पासून आहेत.
आणि हा डार्क आहे ना थोडा, म्हणजे अजिबात ऊन येणार नाही घरात.
हा, ऊन नाही.
बरं, बाथरूम curtains कोणते आहेत तुमच्याकडे? सो तुम्हाला बाथरूम curtains हवे असेल ना तर बाथरूम curtains सुद्धा अवेलेबल आहेत. सो असे रेनकोटच्या कपड्यासारखे आहेत हे, कपडा थोडा वेगळा आहे. कितीला आहेत हे? हे कितीला आहेत?
हे वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे मॅडम.
वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे. बाथरूमचे curtains, वाव, खूप सुंदर आहेत. आणि दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. दीडशेला जोडी, Single.
नाही नाही, सिंगल पीस.
Okay. आणि याचबरोबर यांच्याकडे टी व्ही कव्हर सुद्धा आहेत. आपण टी व्ही कव्हर सुद्धा बघूया. टी व्ही कव्हर कोणते आहेत तुमच्याकडे? तर T V cover, fridge cover, washing machine cover सगळं तुम्हाला इथे मिळतं.
टी व्ही का साईजच्या हिशोबाने येतात, म्हणजे आपली.
हे टी व्ही कव्हर आहे.
हा, त्याच्यात तीन साईज येतात, एक
किती साईज पर्यंत तुमच्याकडे? थर्टी फोर म्हणजे किती साय किती inch?
thirty two, thirty four आणि फिफ्टी येतात.
फिफ्टी. बघू शकतो आपण.
हा बा, थर्टी टूचा घेतला दीडशे रुपयाला आहे.
टीव्ही कव्हर म्हणजे कसं ठेवायचं ह्याच्यात टीव्ही? अच्छा, ह्याच्यात आपण टीव्ही बघू पण शकतो.
हे ओपन करून, हा
ओके, असं लावून ट्रान्सपरंट आहे. आणि हे असं आतमध्ये टीव्हीला लावायचं, याच्या आतमध्ये टीव्ही असणार, बरोबर?
हा
ओके. आणि टीव्ही बघायचं नसेल तेव्हा हे असं करून ठेवायचं, हे असं करून ठेवायचं.
हे ओपन करायचं, नसेल बघायचं तर हे असं खाली.
ओके, काय प्राइस आहे याची?
हे टू फिफ्टीला मॅडम, मोठी साईज आहे, क्वालिटी चांगली आहे.
टू फिफ्टीला. ओके, किती किती इंचेसचा टीव्हीसाठी हे?
हा फिफ्टीचा आहे.
फिफ्टीचा. ओके. आणि फोर्टी फोर फोर्टी सिक्ससाठी पण आहे का तुमच्याकडे टीव्ही?
हा सगळे व्हरायटी ते पण
ओके. याचबरोबर तुम्हाला इथे ना washing machine कव्हर सुद्धा मिळतात. washing machine कव्हर कुठे आहेत? सोफा कव्हर सुद्धा आहेत इथे, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे सोफा कव्हर आहेत.
सगळे येतात. आहे बी
हे washing machine cover आहे. हे बघा, हे washing machine कव्हर आहे. सो तुम्हाला असे काही washing machine कव्हर असतील तर ते पण आहेत. कापडात येतं ह्याच्यामध्ये washing machine.
कापड नाही,
हे बघा, तर हे washing machine कव्हर आहेत. आणि याचबरोबर सोफा कव्हर आहेत, बेड कव्हर आहेत आता अवेलेबल.
बेड कवर म्हणजे तेच येतात मॅडम, बेडशीट टाईप इलॅस्टिकचं येतं फक्त ते.
अच्छा, ओके. सोफा कव्हर काय कितीला आहे?
सोफा कवर रेंज बसून आहे साडेपाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे आहे ना सोफा कव्हर, हे कितीला आहे? असं हे वेल्वेटमध्ये काय आहे?
सोफा कवरच आहे ते, हे पण सोफा कवरच आहे.
हा,
हे नेटमध्ये असतात ना आपले.
तर आता आपण सोफा कव्हर बघूया. सोफा कव्हरची एक व्हरायटी आपण बघूया. हा एक बघूया का सोफा कव्हरमध्ये
दहा पीसचा सेट येतो, म्हणजे
काय काय?
दहा पीसचा सेट येतो.
दहा पीसचा सेट येतो. ओके, हे सीटवर घालायचं ना, एक बॅक सीट म्हणजे बॅक साईडला जिथे बसतो तिथे, बरोबर.
हा बॅक सीट आणि आपण जे बसतो ना तिथले, आणि दोन चेअरचे.
आणि दोन चेअरचे पण येतात.
हा
ओके, वाव, हे तुम्हाला सोफा कव्हर मिळणार आहे. आणि हे काय आहे? हे सेम आहे का तसंच?
हा सोफा कवर मधला प्लेन आहे.
ओके, सेमच आहे, सेम आहे, प्लेन आहे.
हा.
तर हे सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे स्वस्त मस्त रेंजमध्ये. मला यांच्या दुकानातली व्हरायटी खूप आवडलेली आहे, क्वालिटी खूप आवडलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की या आणि खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.